नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण हवेली तालुक्यातील प्रतिष्ठेचा कारखाना म्हणून ओळखला जातो. गेली बारा वर्षापासून हा कारखाना बंद अवस्थेत आहे आणि या कारखान्याची निवडणुकीची रणधुमाळी अतिशय शिगेला पोचलेली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण कुंजीरवाडी या गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलचे पदाधिकारी जे उमेदवार आहेत ते मतदारांच्या गाठीभेटीला आले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. नमस्कार, आपण उमेदवार म्हणून कुंजीरवाडीत आले जातात. नक्की यशवंत कारखान्यासाठी आपण उमेदवारी का मागितलेली आहे?
गेल्या दहा अकरा वर्षापासून यशवंत सहकारी साखर कारखाना बंद अवस्थेत असून त्यासाठी जे प्रशासक नेमले होते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं की हा कारखाना काही दिवसात मी सुरू करून या सभासद मला फेटा बांधतील आणि इथून मी वाजत गाजत फेटा बांधून जाईल. पण प्रत्यक्षात शासनाचे जे प्रशासक नेमलेले होते त्यांनी कुठलीही कृती न करता कामगार, शेतकरी आणि या भागातील सर्व वंचित घटक यांना देशोधडीला लावलं आणि प्रत्यक्षात काही शासन स्तरावर कुठलीही कारवाई केली नाही. उलटपक्षी या ठिकाणी असणारी शिल्लक त्यावेळेला कारखाना जेव्हा त्यांच्या ताब्यात दिला तेव्हा त्या अवस्थेत असणारी साखर होती, रॉ शुगर होती, इथेनॉल होतं, याची वेगळ्या पद्धतीने विल्हेवाट लावून प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. पण आम्ही आता सकारात्मक आहोत. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काही दिवसात कारखान्याचे कुठलंही क्षेत्र न विकता तो कारखान्याचा प्रश्न मार्गी आणि कारखान्याचं धुरांड चालू झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी उमेदवार म्हणून या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मिळणारा जो प्रतिसाद आहे सभासदांचा तो फार मोठ्या प्रमाणात सभासदसुद्धा या ठिकाणी अनुकूल आहेत की निश्चितपणे ही मंडळी या पॅनलची, अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलची जी मंडळी आहेत ही निश्चितपणे हा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची मलासुद्धा आशा आहे आणि निश्चितपणे आम्ही तो मार्गी लावू अशी मी ग्वाही देतो.
या ठिकाणी दुसरे चिंतामणीच्या पावनभूमीत असलेले नवनाथ काकडे आहेत. नवनाथजी, आपण उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे, काय आपले ठा मुद्दे असतील या निवडणुकीतले?
खरं तर गेले अनेक वर्ष, मला वाटतं तेरा वर्ष झालं कारखाना आपला बंद आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बंद साखर कारखान्याची अनावस्था, त्यामध्ये खरं तर ही निवडणूक बिनविरोध होणं हे अपेक्षित होतं आणि त्या दृष्टीनं आमच्या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय माधवांना काळभोर, आदरणीय दिलीपदादा काळभोर किंबहुना आपले माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे असतील, या सर्वांनीच या निवडणूक बिनविरोध होण्याच्या दृष्टीनं अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केले. परंतु आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई म्हणून ज्यांनी या निवडणुकीकडे पाहिलं आणि त्या उद्देशाने केवळ निवडणूक आपल्या अस्तित्वाच्यासाठी निवडणूक करणं या हेतूने समोरच्यांनी ही निवडणूक सभासदांवरती लादलेली आहे, ही खऱ्या अर्थानं आपल्याला शोकांतिका म्हणावी लागेल.
मी नवनाथ काकडे, खरं तर श्री क्षेत्र चिंतामणीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये माझा जन्म झालेला आहे आणि त्या ठिकाणी माझे वडील हे स्वतः त्या कारखान्याचे गुणवंत कामगार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एक क्रेन ऑपरेटर कामगाराचा मुलगा म्हणून त्या कारखान्याकडे फार आस्थेनं मी लहानपणापासून पाहिलेलं आहे. अगदी दिवाळीला बोनस मिळणार आणि मला एक ड्रेस मिळेल ह्या अपेक्षेनं मी त्या कारखान्याकडे पाहत असताना त्या कारखान्याच्या विषयी माझ्या भावना फार सलोख्याच्या आहेत आणि फार जोडलेल्या आहेत. अतिशय भावनावश वातावरणामध्ये मी खरं तर ह्या निवडणुकीमध्ये सहभागी झालेलो आहे. आपण नेहमी म्हणतो की छत्रपती जन्माला आलेला पाहिजे, पण तो दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये, तर असं नव्हे, तर राजकारणाकडे पाहण्याची दृष्टी आपण सगळ्यांनी बदलली पाहिजे. आणि कुठंतरी खराब वातावरण होत आहे तर आपण स्वतःहून जाऊन तिथं त्या वातावरण दुरुस्त करण्यासाठी गाडगे बाबांसारखा खराटा हातात घेतला पाहिजे. त्या उद्देशानं या निवडणुकीकडे मी पाहतो आहे. आणि बंद पडलेलं हे यशवंतचं धुराडं, एकवीस हजार एकोणीस लोकांच्या सभासदांचा चुलीचा आणि तो अन्नभुकेचा प्रश्न आज या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्या परिसरामध्ये नागरीकरण वाढलेलं आहे, गुंठेवारी, जमीन विक्री याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं शेती करण्याची संख्या तरुणांची कमी झालेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये जमीन विक्री वगैरे या सगळ्याकडे जात तरुणाई व्यसनाधीनतेकडे वळवली जात आहे. इतकं मोठं खरं तर संकट या कारखान्याच्या बंद पडल्याच्या कारणाने आलेलं आहे. मला असं वाटतं कारखाना चालू होण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत असं सगळ्यांना वाटतं आहे, परंतु नैराश्य खूप आहे. प्रत्येकाला वाटतं हा कारखाना सुरू होणार किंवा कसा. तिथं गेल्यानंतर प्रत्येक संचालकांना कार्यकारी मंडळ अस्तित्वात आल्यानंतर जमीन विक्री करून मग त्या कारखाना सुरू करणार वगैरे अशा वावड्या विरोधक प्रचारामध्ये करत आहेत. परंतु त्या कारखान्याबरोबर आमच्या नाळ जोडलेल्या आहेत. निश्चितपणे एकही गुंठा जमीन न विक्री करता अतिशय प्रभावीपणे साखर कारखाना कसा सुरू करता येईल यासाठी आमच्याकडे का कारखाना चालवत असलेलं एक राजीव पाटील घुले सारखं नेतृत्व आहे, रोहिदास सुंदरे पाटील सारखे माजी व्हाईस चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ती नेतृत्व आहेत. आमचे पॅनल प्रमुख माधवांना काळभोर आहेत, दिलीपदादा काळभोर आहेत, आमचे आप्पासाहेब रंगनाथ काळभोर, असे प्रभावी लोक, अगदी कार्यक्षमतेचे लोक आमच्यामध्ये आहेत. निश्चितपणे कुठल्याही प्रकारे जमीन विक्री न होता अतिशय चांगल्या पद्धतीनं शासनाच्या, अगदी केंद्र शासनाच्या सहकार खात्याकडून असतील, राज्य शासनाचे सी एम असतील, दोन्ही डी सी एम असतील, सहकार खातं असेल, हे सगळं प्रशासन आपल्याबरोबर घेऊन त्या ठिकाणी आजारी कारखान्यांना अतिशय प्रभावीपणे निधी देण्याची उपलब्ध केंद्र शासन आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीनं काही योजना आहेत त्याचा फायदा घेऊन आपण निश्चितपणे हा कारखाना सुरू करू शकतो. या कारखान्याचे बाराशे पस्तीस कामगार आहेत, त्या कामगाराचा मुलगा म्हणून मला त्याच्याबद्दलची अतिशय जबाबदारीनं माहिती आहे. या सगळ्यांचे अतिशय म्हणजे पोटतिडकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यांना.
अगदी अगदी बरोबर तुम्ही सांगताय. तुम्ही उमेदवार म्हणून तुमचे मुद्दे मांडताय, पण हे सभासद म्हणून आपल्या समोर आहेत. सभासदांना काय वाटतं? तुम्ही कितीही आश्वासन दिली, सभासदांना नक्की काय वाटतं? तुम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत, कारखान्याचे चेअरमन पाहिलेत, व्हाईस चेअरमन पाहिलेत, कारखाना कुणी सुस्थितीत नेला, कुणी बंद पाडला, अगदी तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. तुम्हाला आज हे उमेदवार तुम्हाला भेटायला आलेत, नक्की तुम्हाला काय वाटतं, कोणती आशा आहे कार कारखाना चालू होईल?
अनंता एकनाथ कुंजीर.
मी तिकडं जाण्या येण्याची त- तयारीत आहे. हो.
तुम्हाला काय वाटतं नक्की कारखाना चालू व्हावा, कसा व्हावा?
कारखाना चालूच झाला पाहिजे. कुंज हा कुंजीरवाडी याचा आपल्या गावातल्या लोकांना सगळ्या आनंद एकनाथ कुंजीर. हां, माझा असं मग एवढंच म्हणणं.
कारखाना का चालू व्हावा आणि यांच्या हातात सत्ता का मिळावी असं का वाटतं आपल्याला?
मी प्रशांत वसंतराव काळभोर, लोणी काळभोरचा एक सभासद या नात्याने बोलतो. दरवर्षी आमचा हजार ते दीड हजार टन ऊस असतो, पण यावर्षी घोडगंगा बंद, अनुराज बंद, तर अक्षरशः आमचा ऊस वाळून गेलेला आहे आणि अक्षरशः म्हणजे ऊस जाताना डोळ्यातून पाणी येतं. असं शेतकऱ्याबाबत नाही झालं पाहिजे, म्हणून हे जे उमेदवार दिलेत त्यांना भरघोस मताने निवडून द्या अशी विनंती करतो.
वाडीचे ग्रामस्थ आहेत. स्वप्नीलजी, आपण या निवडणुकीच्या माध्यमातून काय नक्की पाहता, तरुणांना काय आशा देऊ शकता? कारण तरुण शेतकरी पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, काय तुम्ही आश्वासन देऊ शकाल?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशवंतच्या जमिनीवर सगळ्यांचा असणारा डोळा आणि ह्या स हे जे काय उमेदवार आहे यांची घोषणाच अशी आहे की एक इंच जागाही न त्या यशवंतची विकता आम्ही कारखाना दुराडा पेटून दाखवू. म्हणून माझ्या सगळ्या सभासदांना आव्हान आहे, ह्या किटलीमध्येच त्या ठिकाणी तुम्ही चहा भरायचं काम करा आणि ह्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या. सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताचा आणि ज्वलंत हा प्रश्न यशवंत कारखाना सोडवण्यासाठी जा एकही इंच ही जागा न सोडण्याचं माधवांना काळभोर या ठिकाणी काल स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने माझं स्टेटमेंट राहील.
ठिकाणी अतिशय जुने जाणते, जवळपास पंच्याहत्तर ऐंशीच्या वयाचे या ठिकाणी मतदार आहेत. तुम्हाला काय वाटतं कारखान्याबाबत आणि यांना का लोकांनी निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
हे कारखाना चालू होण्याची सगळ्यांना आशा आहे आणि कारखाना चालू करते हे असं आम्हाला सगळ्यांना आशा आहे. हेच आमचं एवढं म्हणणं आहे.
आणि सुरेश कुंजीर आहेत आपल्याबरोबर, त्यांना काय वाटतं कारखान्याबाबत, सुरू कसा व्हावा आणि यांना मतदान का करावं लोकांनी?
नाही, काय झालं आहे, आता मी अडतीस वर्ष कारखान्यात सर्व्हिस केली. एक म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा चुलीचा प्रश्न आहे आणि ऊस जायचं म्हणलं की सर्वसामान्य वीस गुंठेवाल्याला एकरवाल्याला पाया पडावं लागते, ऊस नेत नाही कोणी. मग कुटीला द्यायचं म्हणलं की दोनशे तीनशे रुपये कमी टनाला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची म्हणजे चुलीचा प्रश्न असल्यामुळं खऱ्या अर्थाने नगदी पीक आहे ऊस म्हणजे, आणि त्याच्यावर सगळा हे चालतो, प्रपंच चालतो शेतकऱ्याचा. आणि म्हणून कारखाना यांनी सुरू केला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं?
हां, मी राजकुमार रामचंद्र काळभोर, लोणी काळभोर. द- अण्णासाहेब मगर, मणिभाई देसाई, दत्तोबा कांचन यांनी ज्या पद्ध विठ्ठल तुपे पाटील ह्या ह्या लोकांनी जसं कारखाना उभा केला तर त्या पद्धतीने हे अ, अण्णासाहेब मगर रयत पॅनलचे उमेदवार कारखाना चालू करतील. राजू पाटील गुले, अजून माधवांना काळभोर, दिलीपदादा काळभोर हे आणि हे उमेदवार सक्षम आहेत, एकदम व्यवस्थित उमेदवार दिलेले आहेत सर्व. ते कारखाना चालू करतील आणि एक इंच जमीन न विकता कारखाना चालू करतील.
भरत कुंजीर आहेत, थेऊरचे माजी उपसरपंच. तुम्ही या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत, सगळे फिरताय तुम्ही, तुम्हाला काय वाटतं यांना का निवडून द्यावं लोकांनी?
खरं तर निवडणूक लागली का लावली गेली हा मोठा प्रश्न आहे. हे विरोधकांनी निवडणूक लावलेली आहे. बिनविरोधचे प्रयत्न चालू होते. आम्ही थेऊर गावामध्ये सर्व ज्येष्ठ मंडळी सर्वांना एकत्र बसून थेव थेऊरचे माजी सरपंच, मी स्वतःही सभासद आहे. नवनाथ आबा काकडे यांना आम्ही सर्वांनी एकमुखी नाव दिलं. त्यानंतर काहींना ह्या विषयावरती पोटशूळ आला आणि त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये अडथळे आणले. आणि बिनविरोध खरं तर कोणत्या तरी एका व्यक्तीला बिनविरोध जातं आहे त्या हिशोबाने त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले. आणि जे समोरचे जे सामोरं जात आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहे. अतिशय त्यांचं काही लोकमत नसताना विनाकारण काहीतरी हेवेदावे करायचे आणि गाव वातावरण दूषित करायचं असे प्रयत्न चालू आहेत. अशा प्रयत्नांना सभासद थारा देणार नाही असं मला वाटतंय. आणि हा पॅनल कमीत कमी एक हजार मताच्या लीडने निवडून येणार आहे असंच मला वाटतंय आणि होणारच नक्कीच आहे. धन्यवाद.
बबन कुंजीर पण आपली प्रतिक्रिया देऊ इच्छितात. तुम्हाला काय वाटतं?
हा काय झालं माहिती आहे का, पूर्वी हां आमचे चुलते सेक्रेटरी होते आणि त्यांनी अण्णासाहेब मगर आमच्या घरी आठवड्याने यायचे. अख्खे इकरार तयार केलेत आमच्या आम्ही स्वतः इकरार म्हणजे शेअर होल्डर जेवढे बनवलेत ना आमच्या हस्ते झालेले आहेत. आणि त्यावेळेपासून आमचा अण्णासाहेबांवर पूर्ण विश्वास आहे. आणि आता ही जी मंडळी आहेत आत्ता उभे राहिलेली ते सक्षम आहेत आणि ते निवडून यावात अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी अ, कुंजीरवाडीमध्ये आलो होतो आणि या ठिकाणी अ, रयत सहकार पॅनलचे जे उमेदवार आहेत ते गाठीभेटीसाठी आले होते. आपण लवकरच पाहणार आहोत की जनता कोणाला मत देते. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.